नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पौष पौर्णिमा अर्थात शाकंभरी पौर्णिमा, त्याचबरोबर त्या दिवशी आलेला गुरुपुष्यामृत योग यांची संपूर्ण माहिती सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, गुरुवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पौष पौर्णिमा आली आहे, जिला शाकंभरी पौर्णिमा म्हणून ओळखलं जातं. शाकंभरी नवरात्रीचा हा शेवटचा दिवस असतो, सांगता असते आणि हा दिवस शाकंभरी देवीचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. म्हणून पौष पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा हे नाव मिळालेलं आहे. यंदा गुरुवारच्या दिवशी ही पौर्णिमा आल्यामुळे गुरुपुष्यामृत योग सुद्धा जुळून आलेला आहे. इंग्रजी नवीन वर्ष दोन हजार चोवीसचा विचार केला तर नवीन वर्षातला हा पहिलाच गुरुपुष्यामृत योग असणार आहे. त्यामुळे त्या दिवशी सकाळी लवकर उठा, स्नान करून घ्या. पौष महिना चालू असल्यामुळे तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तीळ टाकू शकता. तुमच्या दिवसाची सुरुवात स्नान झाल्यानंतर तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य देऊन सुद्धा करू शकता, कारण संपूर्ण पौष महिना हा सूर्यपूजेचा महिना म्हणून ओळखला जातो. तर तुमची दिवसाची सुरुवात सूर्यपूजेने झाली तर नक्कीच तुमचं संपूर्ण पूजेमध्ये चांगलं लक्ष लागेल, त्याचबरोबर तुम्हाला चांगल्या आरोग्याची प्राप्तीसुद्धा होईल. आता गुरुवार असल्यामुळे या दिवशी आपल्याला जास्तीची स्वच्छतेची कामं काढायची नसतात किंवा केससुद्धा धुवायचे नसतात, यामुळे आपला गुरुग्रह कमजोर होतो. तर तुम्ही दैनंदिन स्वच्छतेची कामं करू शकता. त्याचबरोबर तुमच्या देवघराची स्वच्छता तुम्हाला या दिवशी पौर्णिमेनिमित्त करायची असेल तर तीसुद्धा तुम्ही करू शकता. आता सुरुवातीला आपल्याला सर्व देवी देवतांना स्नान घालून घ्यायचं आहे नेहमीप्रमाणे. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त तीन देवींचं स्नान घालताना दिसेल, कारण संपूर्ण देवी देवतांचं स्नान किंवा पूजा दाखवायची म्हटलं की व्हिडिओ खूप मोठा होतो. त्यापेक्षा पौर्णिमा आहे, त्याचबरोबर गुरुवार आहे, तर देवी लक्ष्मीची पूजा आपण त्या दिवशी करतोच. आता आपली कुलस्वामिनी जी आहे तिचीच आपल्याला शाकंभरी देवीच्या रूपामध्ये पूजा करायची आहे. त्यामुळे कुलस्वामिनी आणि आपली कुलस्वामिनी जी असते ती एक प्रकारे देवी पार्वतीचंच रूप असते आणि अन्नपूर्णा देवीकडे सुद्धा आपण माता पार्वतीचंच रूप म्हणून बघतो. अन्नधान्यात वास करणारी देवी म्हणजेच अन्नपूर्णा आणि शाकंभरी देवीचं रूपसुद्धा काहीसं असंच आहे की जिला भाज्या, फळं यांचा नैवेद्य अर्पण केला जातो फळभाज्यांनी, त्याचबरोबर पालेभाज्या किंवा आपल्याकडे जी काही फळं उपलब्ध असतात तर तिनेच त्यांनीच तिला सजवलं जातं. त्यामुळे या तीनही देवींची पूजा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओतून दाखवणार आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा दाखवलेली आहे. आता यानंतर मी देवी लक्ष्मीला स्नान घालून घेतलं.
आता देवी अन्नपूर्णेला स्नान घालून घेत आहे. तर तुम्ही देवांना स्नान घालण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा पांढरे तीळ टाकू शकता किंवा मग तुमच्याकडे गुलाब पाणी असेल तर त्याचे दोन तीन थेंब टाकू शकता. तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्याचाही वापर करू शकता. पंचामृताचा वापर तुम्हाला करता येईल किंवा मग यापैकी तुम्हाला काहीही करायचं नसेल तर साधं पाण्याने सुद्धा तुम्ही या सर्व देवी देवतांना या दिवशी स्नान घालून घेऊ शकता. तर ज्या ज्या देवी देवतांना आपण स्नान घालतो तर त्यांचा काही का होईना मंत्र स्तोत्र म्हणायला विसरू नका. किंवा मग स्नान घालण्याचा एक मंत्र असतो, पंचामृतम स्नानम समर्पयामी, सुधामृतम स्नानम समर्पयामी. आता इथे मी कुलदेवीच्या मूर्तीला स्नान घालून घेईपर्यंत तुम्हाला पौर्णिमेचा प्रारंभ आणि समाप्तीची वेळ सांगते. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग केव्हापासून केव्हापर्यंत आहे तर त्याची वेळसुद्धा सांगते. कारण या तिथींची वेळ माहिती असणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. कारण पौर्णिमा म्हणा किंवा गुरुपुष्यामृत योग म्हणा, या दिवशी आपण काही ना काही नवीन गोष्टी, उपाय किंवा मग गुरुपुष्यामृत योगाच्या निमित्ताने काही ना काही खरेदी आपली चालूच असते. तर वेळ माहिती असली की त्यानुसार आपल्याला पूजा करता येते किंवा मग त्या गोष्टी खरेदीसुद्धा करता येतात. तर पौर्णिमा जी आहे ती चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसला म्हणजे बुधवारच्या दिवशी रात्री नऊ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे आणि पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसला म्हणजे गुरुवारच्या दिवशी रात्री अकरा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत ही पौष पौर्णिमा असणार आहे. गुरुपुष्यामृत योग पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसला सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होणार असून सव्वीस जानेवारीच्या सकाळी म्हणजे शुक्रवारी दहा वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत तो असणार आहे. तर उदयतिथीनुसार आपल्याला गुरुपुष्यामृत योग तसेच शाकंभरी पौर्णिमासुद्धा पंचवीस जानेवारीलाच पाळायची आहे. चला, तुम्हाला गुरुपुष्यामृत योगाची तसेच पौर्णिमेची वेळ कळली. आता इथे तुम्ही बघत असाल की मी देवींच्या मूर्तींना मळवट भरत आहे. मला देवपूजेमध्ये सगळ्यात जास्त काय करायला आवडतं तर देवी देवतांच्या मूर्तींना गंध लावायला किंवा मग अशा स्त्री देवता असेल तर त्यांना मळवट भरायला खूप आवडतं. तर त्या गोष्टी मी करून घेत आहे. तोपर्यंत तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगते. गुरुपुष्यामृत योग जेव्हा जेव्हा येतो तर मग तो यायच्या काही दिवस अगोदर बऱ्याच वेळा कमेंट्स येतात की गुरुपुष्यामृत योगावर काय खरेदी करावं, कोणत्या गोष्टी आपण या दिवशी घेऊ शकतो. तर शास्त्रीयदृष्ट्या विचाराल तर या दिवशी सोन्या चांदीच्या वस्तू घेण्याला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी आपण छोटं मोठं काही का होईना सोनं नाणं घेतलं किंवा मग सोन्या चांदीच्या वस्तू किंवा दागिने वगैरे घेतले तर त्यामध्ये उत्तरोत्तर वाढ होत राहते, अक्षय्य पुण्यफळाची प्राप्ती आपल्याला मिळते. म्हणजे त्या गोष्टींमध्ये कधीही कमी होत नाही, उलट आपल्याकडे त्या वस्तू वाढतच जातात. म्हणून त्या वस्तूंची खरेदी करणं असेल किंवा वाहन खरेदी करणं असेल तर याला जास्त महत्त्व आहे. कुणाला जर काही नवीन व्यवसाय खरेदी करायचा असेल तर त्यालासुद्धा भरपूर महत्त्व आहे. पण प्रत्येकजण त्या दिवशी ती वस्तू किंवा ती गोष्ट खरेदीच करू शकेल असं नाही, कारण सोनं चांदी तुम्हाला माहिती आहे किती महाग आहे किंवा मग वाहन खरेदी करणं म्हणजे सुद्धा काही साधी गोष्ट नाही, भरपूर पैसे आपल्याला तिथे मोजावे लागतात. तर मग त्या दिवशी काय घ्यावं?
त्या दिवशी तुम्हाला काय वाटतं की तुमच्या दृष्टीने मौल्यवान काय आहे आणि ते तुमच्या घरामध्ये असावं असं तुम्हाला वाटत असेल तर ती वस्तूच तुमच्यासाठी सोन्या चांदीपेक्षा काही कमी नाही. अशी कोणती गोष्ट तुम्हाला मौल्यवान वाटते तर त्या गोष्टीची खरेदी तुम्ही या गुरुपुष्यामृत योगावर करू शकता. तुमच्या देव्हाऱ्यामध्ये समजा एखाद्या वस्तूची कमी असेल की मला माझ्या देव्हाऱ्यामध्ये ही वस्तू ठेवायची आहे, त्यामध्ये श्रीयंत्र असेल किंवा मग लक्ष्मीकारक कवड्या असतील. आपल्या कुलस्वामिनीला सुद्धा कवड्यांचा हार अतिशय प्रिय असतो, तर तुम्ही कवड्यासुद्धा या दिवशी घेऊ शकता. पिवळ्या कवड्या ज्या आहेत त्यांना लक्ष्मीकारक मानलं जातं किंवा अतिशय प्रभावी त्या मानल्या जातात, तर त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. किंवा मग तुमच्याकडे धार्मिक पुस्तकं कोणती नाहीत जी तुम्हाला आवश्यक आहे, बऱ्याच वेळा व्रतवैकल्य किंवा सणवार साजरे करताना तुम्हाला त्या पुस्तकांची गरज पडते, अशी पुस्तकंसुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. त्याचबरोबर तुमच्या घरी जर शंख नसेल, दक्षिणावर्ती शंख म्हणा किंवा साधा शंख, दोन्हीही शंख तितकेच पवित्र आहेत, तर त्यापैकी कोणताही एखादा शंखसुद्धा तुम्हाला खरेदी करायचा असेल तर तो तुम्ही करू करू शकता. किंवा मग देवपूजेच्या वस्तूंव्यतिरिक्त तुम्हाला अजून काय वाटतं की ही गोष्ट माझ्या घरी असली पाहिजे आणि याची मला गरज आहे, तर त्यासाठी गुरुपुष्यामृत योगासारखा महत्त्वाचा दिवस कोणता नाही. आणि या दिवशी तर पौर्णिमासुद्धा आलेली आहे, तर मग नक्कीच तुम्हाला वाटणारी मौल्यवान वस्तू तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. पौष पौर्णिमा अर्थात शाकंभरी पौर्णिमा असल्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची शाकंभरीच्या स्वरूपामध्ये पूजा करायची असते. तर ज्यांची कुलस्वामिनी शाकंभरी देवी असेल तर त्यांच्याकडे नवरात्र उत्सवसुद्धा साजरा केला असेल. तर शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला जर घट हलवायचे असतील, तुमचे उपवास सोडायचे असतील तर तुम्ही ते सुद्धा सोडू शकता. आणि ज्यांना पौष पौर्णिमेचा उपवास करायचा असेल तर त्यांनी संपूर्ण दिवसभर रात्रभर उपवास करून शुक्रवारच्या दिवशी तो उपवास सोडला तरीसुद्धा चालेल. तर कुलस्वामिनी म्हणा किंवा लक्ष्मी देवी म्हणा किंवा सर्व देवी ज्या आहेत स्त्री देवता, तर त्यांच्यासाठी एकच म्हणून या दिवशी तुम्ही सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्र म्हणू शकता. मी तुम्हाला अगदी थोडक्यात पौष पौर्णिमेची कथा सांगते, शाकंभरी पौर्णिमेची. त्यावरून तुम्हाला कळेल की या पूजा मांडणीमध्ये मी या सर्व भाज्या का मांडलेल्या आहेत. पृथ्वीवर एक राक्षस राज्य करत होता, त्याचं नाव होतं दुर्गमासूर. तो अत्यंत बलवान आणि पराक्रमी होता, त्याचबरोबर मोठा धूर्त आणि कावेबाज सुद्धा होता. दुर्गमासूर देवांचा, मानवांचा, ऋषीमुनींचा फार द्वेष करायचा. देवांचं जीवन वैभवात सुखात असायचं, मानवसुद्धा श्रद्धेने जगायचे, सुखासमाधानात राहायचे. ऋषीमुनींचं सामर्थ्य अगदी श्रेष्ठ होतं अध्ययनामध्ये आणि ते मंत्रशक्तीमध्ये जगत होते. हे सारं दुर्गमासूर बघायचा, पण त्याच्याजवळ द्वेषबुद्धी होती, त्यामुळे तो मुठी वळून वळून त्यांच्या नाशाचा विचार करायचा. पण या सगळ्यांचा नाश नेमका कशात आहे हे त्याला समजत नसायचं. अखेर एक दिवस दुर्गमासुराच्या अगदी मनाजोगा उगवला. विनाशकारी अज्ञात शक्तीने दुर्गमासुराला प्रेरणा दिली, शत्रूचं बळ कशात आहे हे ओळखावं.
त्या बळापासून शत्रूला दूर खेचावं. शत्रू निर्बळ आणि हतबल झाला की त्याची हत्या करावी, विजय मिळवावा. दुर्गमासुराने या दुष्टनीतीचा अवलंब करायचं ठरवलं. दुर्गमासूर हि हिमालयावर गेला. ब्रह्मदेवाच्या प्रसन्नतेसाठी तीव्र तप करू लागला. त्याच्या तपस्येने ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि समोर प्रकट होऊन म्हणाले, असुरा, मी प्रसन्न आहे, वर माग. हात जोडून असुर म्हणाला, देवा, संपूर्ण वेदांचे ज्ञान माझ्याकडेच असावे. संपूर्ण मंत्रशक्ती ज्ञानासह माझ्याच हातात यावी. देवतांना मी पराभूत करावे. ब्रह्मदेवांनी राक्षसाची धूर्तता जाणली. ते हसले आणि म्हणाले, तथास्तु. ब्रह्मदेवांचा एकच शब्द तथास्तु. पण या एका शब्दाने संपूर्ण सृष्टीमध्ये भयानक विनाशकारी शक्ती निर्माण केली. देव, मानव, ऋषी यांच्या जीवनाला आधार देणारे, मनाला चैतन्य देणारे संपूर्ण वेदज्ञान त्यांच्यापासून निघाले आणि दुर्गमासुराकडे निघाले. ओजस्वी मंत्रशक्ती सामर्थ्यासह निघाली आणि या असुरामध्ये प्रविष्ट झाली. सृष्टीमधील चैतन्य संपलं, शक्ती संपली, सामर्थ्य लोप पावलं. संपूर्ण वेदज्ञान त्यांच्यापासून निघालं आणि या असुराकडे आलं. ओजस्वी मंत्रशक्ती सामर्थ्यासह निघाली आणि असुरामध्ये प्रविष्ट झाली. सृष्टीमधलं चैतन्य संपलं, शक्ती संपली, सामर्थ्य लोप पावलं. देव, मानव आणि ऋषीमुनी तेजोहीन झाले, प्रभाहीन झाले आणि त्यांच्याजवळ शक्तीसुद्धा राहिली नाही. ते सगळे हतबल झाले. वरदानामुळे शक्तिसंपन्न बनलेला दुर्गमासूर हाहाकार करीत आला आणि त्याने सर्वांचा पराभव केला. सर्वांना हाकलून लावलं. संपूर्ण जगावर अन्यायाची, असत्याची सत्ता सुरू झाली. अत्याचारांना ऊत आला. दुर्गमासूर उन्मत्त आणि बेफाम बनला. मानवाच्या हत्याकांडाचे भयानक पर्व सुरू झाले. अखेर सर्व देव, ऋषी आणि मानव स्वतःला कसेबसे वाचवीत अरण्याकडे धावले आणि गहन अरण्यातील खोल गुहेत शिरले. तिथे ते लपून बसले. उंच उंच पर्वतांच्या मध्ये दडलेल्या गुहेकडे असुराचे लक्ष गेले नाही. बाहेरील जगात क्रूर राक्षसांचे थैमान चालू होते. इकडे गुहेच्या आत जीवनाचे नवे पर्व उदयाला आले. सामर्थ्यहीन, ज्ञानहीन, तेजोहीन झालेल्या सर्व देवमानवांनी, ऋषींनी श्रद्धेची कास धरली. बघा, असं म्हटलं जातं, एक वेळ बाहूतील शक्ती नष्ट होते, एक वेळ बुद्धीचे सामर्थ्य नष्ट होते, पण मनामध्ये खोलवर रुजलेली श्रद्धा कधीतरी नष्ट होणं शक्य आहे का? तर नाही. ही निघालेली श्रद्धा या अंधारी गुहेमध्ये जागी झाली. काळ्या अंधारात प्रकाशकिरण यावा तसे झाले. सर्व देव, मानव आणि ऋषी जगन्मातेला शरण गेले. आदिमाता महादेवीची उपासना चालू झाली. गुहेतील भयानकता श्रद्धेमुळे आणि उपासनेमुळे संपली. तिथे निर्माण झाली मंदिराची मंगलता. श्रद्धेमुळे मोठा आधार निर्माण झाला. एका नव्या ओजाचा, तेजाचा आणि सामर्थ्याचा याचा सर्वांना प्रत्यय आला. उपासनेला सफलता आली. सर्वांच्या समोर भगवती देवी प्रकट झाली. कशी प्रकट झाली? कसे रूप होते तिचे? आगळे वेगळे आणि भव्य. सृष्टीमधील उंच उंच पर्वत, डोंगर, हिरवीगार झाडेझुडे, नाना रंगी फुले, पाने, रसरशीत डौलदार फळे या सर्वांची मिळून देवी तयार झाली. रूप तिचं विविध रंगी होतं, पण तेजस्वी सुद्धा होतं.
जिकडे तिकडे पाहावं देवीचे तेजस्वी डोळे दिसत होते. सर्वजण तिला यामुळे शताक्षी म्हणू लागले. देवीच्या शंभर नेत्रांमधून कृपामृताचा वर्षाव होऊ लागला आणि या वर्षावामुळे सर्वजण उल्हासित झाले. नवा जोम आला, नवे जीवन मिळाले. देवीने अनेक प्रकारच्या भाज्या, फळफळावळ आणि अन्न तयार केले. अनेक रुचकर पदार्थ तयार केले. आईच्या मायेने सर्वांना पोटभर खाऊ लाग खाऊ घातले, सर्वांना तृप्त केले. म्हणून सर्वजण या देवीला शाकंभरी देवी असे म्हणू लागले. यानंतर देवी गुहेच्या बाहेर आली. तिने गुहेच्या तोंडावर मोठे तळपते चक्र ठेवले. या चक्रामुळे गुहेतील सर्वांचे रक्षण झाले. देवीने आपली सगळी शस्त्रास्त्र बाहेर काढली आणि तिने दुर्गमासुराला युद्धासाठी आवाहन दिलं. दुर्गमासूर आपल्या सैन्यासह लढू लागला, पण देवीच्या समोर कोणाचाही टिकाव लागला नाही. राक्षस आणि सैन्य पूर्णपणे मारले गेले. जगावरील मोठे संकट नाहीसे झाले. सर्व ज्ञान मंत्रसामर्थ्यासह देवांकडे, ऋषीमुनींकडे आणि मानवांकडे परत आले. देवी त्यांना म्हणाली, हे श्रेष्ठ ज्ञान, हीच माझी वाणी आहे, हीच माझी मंत्रशक्ती आहे, हेच माझं एक स्वरूप आहे. ज्ञानाची उपासना करा, मंत्रशक्तीची आराधना करा, हीच माझी खरी उपासना आहे, तुमचे कल्याण हो. एवढे बोलून देवी अंतर्धान पावली. शाकंभरी देवी ही खऱ्या अर्थाने माऊली होती. तिने सर्वांचं रक्षण केलं, पालनपोषण केलं, खऱ्या आराधनेचा मंत्र दिला आणि जीवनातील श्रेष्ठ मूल्यांचा संदेशसुद्धा दिला. म्हणूनच पौष पौर्णिमेला शाकंभरी देवीची उपासना केली जाते आणि याच कारणामुळे शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी आपली जी कुलस्वामिनी असते तिची शाकंभरी देवीच्या रूपामध्ये पूजा करून तिच्यासमोर साठ किंवा चौसष्ट भाज्यांचा नैवेद्य दाखवला जातो. तर आपल्याकडे जितक्या भाज्या असतील तर त्या भाज्या आपण देवीसमोर सजावटीच्या स्वरूपात मांडू शकतो. कारण आपल्या घरातील जो काही फोटो मूर्ती असते देवीची ती अगदी लहान असते आणि एवढ्या सगळ्या भाज्यांची माळ वगैरे करून आपण घालू शकत नाही. तर देवीच्या समोर एखाद्या आसनावर किंवा मग कपडा टाकून त्या भाज्यांची मांडणी आपण नक्कीच करू शकतो. त्याचबरोबर तुम्ही यातल्या काही भाज्या शिजवून किंवा मग वेगवेगळ्या प्रकारच्या कोशिंबिरी करून सुद्धा गोडाधोडाचा नैवेद्यसुद्धा देवीला नक्कीच दाखवू शकता. तर तुम्ही सुद्धा येत्या पौष पौर्णिमेला नक्की तुमच्या कुलस्वामिनीची शाकंभरी देवीच्या स्वरूपात पूजा करा. यामुळे तुमची कुलस्वामिनी तुमच्यावर प्रसन्न होऊन तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल. तुमच्या घरामध्ये अन्नधान्याची सुद्धा कधीही कमतरता राहणार नाही. हा सुद्धा आपल्या कुलदेवीचा एक प्रकारे कुळाचारच आहे. कुलस्वामिनी शाकंभरी देवी हिचं स्वरूप कसं होतं हे तुम्हाला कथेतून कळलंच असेल. त्यामुळे आवर्जून मनापासून तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीची पूजा करायची आहे. आणि गुरुपुष्यामृत योगावर काय सेवा करावी असं बरेच जण विचारतात, तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. गुरुपुष्यामृत योगापासून तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. एक चांदीचं निरांजन घ्यायचं आणि त्यामध्ये तुपाची फुलवात लावायची आणि हे निरांजन तुम्हाला देवी लक्ष्मीच्या समोर ठेवायचं आहे. चांदीचं असेल तर चांदीचंच घ्या आणि नसेल तर मग तुम्हाला पर्याय म्हणून पितळेचं किंवा मग तांब्याचं निरांजन वापरता येईल.
तर गुरुपुष्यामृत योगावर तुम्हाला एक तुपाची फुलवात देवी लक्ष्मी समोर लावून तिच्याकडे तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती सांगायची आहे. या पद्धतीने बारा दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. पहिल्या दिवशी एक फुलवात लावायची, दुसऱ्या दिवशी दोन लावायच्या, तिसऱ्या दिवशी तीन लावायच्या. या पद्धतीने बाराव्या दिवशी तुमच्या निरंजनामध्ये तुमच्या बारा फुलवाती असायला हव्या. बारा दिवस पूर्ण झाले की तेराव्या दिवसापासून उतरता क्रम लावायचा. म्हणजे तेराव्या दिवशी तुम्हाला अकरा फुलवातींचा दिवा किंवा अकरा फुलवातींचं निरांजन या लक्ष्मी देवीसमोर लावायचं आहे आणि तुमच्या मनातील इच्छा सांगत राहायची आहे. आणि जसजसा तुम्ही उतरता क्रम लावाल तर जोपर्यंत एक फुलवात पुन्हा येत नाही तोपर्यंत तुम्हाला ही सेवा करत राहायची आहे. तुम्हाला एक महिन्याच्या आतच लक्ष्मी प्राप्तीचा अतिशय उत्तम असा अनुभव येईल. तुम्हाला कोणत्या ना कोणत्या मार्गाने धनप्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही किंवा मग तुमच्या धनप्राप्तीचे मार्ग तरी खुले होतील ज्यामध्ये वारंवार अडचणी तयार होत्या. तर नक्की तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. सेवा अतिशय प्रभावी आहे, शंभर टक्के खरी आहे. त्यामुळे या सेवेला तुम्ही येत्या गुरुपुष्यामृत योगापासून सुरुवात करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.